पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली family restaurant. Hotel Rajadhiraj, Karad Tasgaon road, Palus. शक्तीपीठ महामार्गासाठी सरकारने शेतकऱ्यांवर बळजबरी करू नये, गावनिहाय बैठका घ्याव्यात, आपण मध्यस्थी करू, खासदार विशाल पाटील. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध असून सरकारने बळजबरी करू नये, शेतकऱ्यांना समजवण्याचा प्रयत्न सरकारने केला पाहिजे, त्यासाठी गावनिहाय बैठका घेण्याची गरज आहे, अशी भूमिका खासदार विशाल पाटलांनी व्यक्त केली आहे. शेतकरी व प्रशासनाच्या बैठकांसाठी आपण मध्यस्थी करू, असे देखील विशाल पाटलांनी स्पष्ट केलं आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात सांगलीच्या अंकली येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आंदोलनात खासदार विशाल पाटलांनी देखील सहभाग घेत शक्तीपीठ महामार्ग विरोधी आंदोलनाला पाठिंबा दिला आहे.
अधिकाऱ्यांना आलं तर अधिकाऱ्यांना उसंगीवर.
हे बघा, तिसंगी घाटनांद्र्याची माझ्या मतदारसंघातली गावं आहेत. सुरुवातीला अशी चर्चा होती की त्या पूर भागात, म्हणजे दुष्काळी पट्टा आहे, डोंगरी भाग आहे, त्या पूर भागातल्या शेतकऱ्यांचा विरोध नाही आहे, उलट त्यांना हा प्रकल्प पाहिजे. आणि त्यामुळे मलाही मी हे गृहीत धरलं होतं की तिसंगी ला ते विरोध होणार नाही, जमीन अधिग्रहण सो मोजणी चांगल्या सहज होईल. आणि त्यामुळे मीही त्या ठिकाणी जास्त लक्ष घातलं नव्हतं. अधिकाऱ्यांनी सुद्धा जाणून बुजून ज्या ठिकाणी विरोध कमी आहे ते पहिला करूया म्हणून त्यांनी तिसंगी निवडलं होतं. पण तिसंगीतच एवढा विरोध झाला. आता काही लोकांचं दोन्ही गटाचं म्हणणं आहे, काही लोकांचं म्हणणं नाही शेतकरी नव्हतेच, बाहेरची लोकं तिथं आली होती. शेतकऱ्यांचं म्हणणं नाही, आम्ही सगळे सगळे तिथं उपस्थित होतो. म्हणून शासनाला सांगितलं तुम्ही गाववाईज बैठका घ्या, सगळ्यांना बोलवा, कोण किती लोकं येतात, कुणाचा विरोध आहे, कुणाची सहमती आहे. बरं, विरोध जर कुठल्या तरी चुकीच्या कारणामुळे असेल ती आपण गैरसमज दूर करू. किती पैसे मिळणार आहेत हे जर शासन अजून सांगू शकत नसलं तर शेतकऱ्यांचा तुम्ही जमीन घेताय, ती माझ्या मालकी जमीन आहे, माझ्या हक्काची आहे, माझी वडिलोपार्जित जमीन आहे, माझी जमीन तुम्ही घेताय, त्याचा मोबदला ठरवायचा किमान मला अधिकार नको का? जर माझी बाजारात दहा रुपये जात असेल तर तुम्ही ती पाच रुपये का घेताय? हा प्रश्न शेतकऱ्यांना का विचारू विचारू नये?
gopichandpadalkar म्हणतात की काहीच शेतकऱ्यांचा विरोध.